police प्रशिक्षण केंद्रात निवृत्त सैनिक प्रशिक्षणार्थीचा मृत्यू, रनिंग करून परतताना झाला त्रास, पनिशमेंट दिल्याची चर्चा. तब्बल 850 कोटींची मलनिस्सारण योजना विकासकार्य आहे की मृत्यूचा सापळा, ललित माळींचा मोर्चाचा इशारा. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त आमदार अनुप अग्रवाल यांच्या उपस्थितीत महिला मेळावा. आणि महावितरणकडून पिंपळनेरमधील इंदिरानगर येथील विजेच्या समस्येची दुरुस्ती, शिवसेनेच्या निवेदनाचा परिणाम. dhule शहरातील police प्रशिक्षण केंद्रातील एका निवृत्त सैनिक असलेल्या प्रशिक्षणार्थीचा मृत्यू झाल्यानं एकच खळबळ उडाली. रनिंग करून परतताना लेनिन चौकातच त्रास सुरू झाल्याने त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी मृत घोषित केलं असून शवविच्छेदन अहवालानंतर मृत्यूचं कारण स्पष्ट होईल, अशी माहिती केंद्राचे प्राचार्य विजय पवार यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. प्रशिक्षणार्थीच्या मृत्यूबद्दल उलटसुलट चर्चा असून पनिशमेंटनंतर त्यांचा मृत्यू झाल्याची कुजबूज ऐकायला मिळत आहे. सकाळी 9 वाजता ही घटना घडल्यानंतर पत्रकारांनी घटनास्थळी धाव घेतली, परंतु पत्रकारांना police प्रशिक्षण केंद्राच्या प्रवेशद्वारावरच रोखण्यात आल्याने संशय बळावला. पंकज लक्ष्मणराव घावट, वय 42, राहणार सावळापूर, तालुका अचलपूर, जिल्हा अहिल्यापूर असं मयत प्रशिक्षणार्थींचं नाव आहे. दिनांक 28 मे रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. दिनांक 9 ऑक्टोबर 2024 पासून माजी सैनिक असलेले पंकज घावट यांचं धुळ्यातील police प्रशिक्षण केंद्रात प्रशिक्षण सुरू झालं होतं. बुधवारी रोजच्याप्रमाणे 5:45 वाजेच्या सुमारास सकाळी सर्व प्रशिक्षणार्थी रनिंगसाठी गेले होते. रनिंगनंतर परत येताना लेनिन चौकाजवळ पंकज घावट यांना अचानक त्रास होऊ लागला. त्यांनी सोबतच्या प्रशिक्षणार्थी प्रतीक ठाकूर, योगेश वाघ, राहुल यांना त्रासाबद्दल सांगितलं. त्यानंतर त्यांनी त्यांना तात्काळ रस्त्याच्या कडेला बसविलं आणि police व्हॅनद्वारे जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. जिल्हा रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी तातडीनं उपचार सुरू केले. मात्र तेव्हाच त्यांनी प्रशिक्षणार्थी घावट हे कोणतीही शारीरिक प्रतिक्रिया देत नसल्याचं सांगितलं. काही वेळातच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. पंकज घावट यांचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने की अन्य कारणाने झाला हे अद्याप स्पष्ट नसून शवविच्छेदन अहवालानंतर त्याबाबत स्पष्टता येईल.
या घटनेनंतर police प्रशिक्षण केंद्रातील प्रशिक्षणार्थींनी एकत्र येत आक्रोश केला. मृत पावलेले पंकज घावट यांना ट्रेनिंग दरम्यान पनिशमेंट देण्यात आले होते आणि त्याच दरम्यान ही घटना घडली, अशी चर्चा प्रशिक्षणार्थींमध्ये सुरू आहे. dhule police प्रशिक्षण केंद्रात सध्या एकूण 649 नवप्रविष्ट police शिपाई प्रशिक्षण घेत आहेत. 9 महिन्यांचे हे बेसिक ट्रेनिंग दररोज सकाळी 5:45 वाजेपासून सुरू होते. यामध्ये रनिंग, शारीरिक प्रशिक्षण, परेड आणि विविध police कामकाजांची माहिती दिली जाते. प्रशिक्षण केंद्राचे प्रमुख विजय पवार यांनी या घटनेची माहिती प्रसारमाध्यमांना दिली असून मयताच्या कुटुंबियांना घटनेबाबत कळविण्यात आले आहे. पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू असल्याचं सांगण्यात आलं.
आज दिनांक 28-५-२०२५ रोजी police प्रशिक्षण केंद्र dhule येथे नवप्रविष्ट police शिपाई सत्र क्रमांक 12ची बॅच चालू आहे. नवप्रविष्ट police शिपाई चेस्ट नंबर 609 पंकज लक्ष्मणराव घावट, भरतीचं घटक आहे त्यांचं नागपूर, ते राहणारे मूळचे अमरावती जिल्ह्याचे अचलपूर तालुक्याचा हा अंमलदार आहे. आज त्यांचं जवळपास इथं 8 महिन्यापासून मूलभूत police प्रशिक्षण चालू आहे. आज दिनांक 28 रोजी सकाळी रोड रन वॉक दरम्यान सदर विद्यार्थी हे कॅम्पच्या बाहेर जाऊन वापस आले आणि गेटच्या जवळपास येत असताना त्याला थोडासा त्रास जाणवू लागल्याने त्याच्या मित्रांना त्याने सांगितलं की मला थोडा त्रास जाणवतो आहे. अशा पद्धतीने त्यांनी त्याला थांबवलं, बसवलं. लगेच आमची जी police व्हॅन होती तिथले जे अधिकारी होते त्यांना बोलवून घेतलं आणि अधिकाऱ्यांनी तात्काळ त्याला सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले. सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केल्यानंतर डॉक्टरांच्या टीमने सांगितलं की सदर विद्यार्थी हा इझी आपला रिस्पॉन्ड करत नाही आहे, तर यावरून सदर विद्यार्थ्यांची डेथ झाली असं डॉक्टरांनी सांगितलं आहे. पुढची जी प्रक्रिया आहे ती आता मेडिकल कॉलेज भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी नेण्यात आलेलं आहे आणि पुढील रीतसर प्रक्रिया जी आहे dhule शहर police स्टेशन या ठिकाणी जाऊन आमचे अधिकारी खबर देत आहे आणि ह्या विद्यार्थ्याचा मृत्यू कशावरून झाला हे पोस्ट मार्टेमवरून आपल्याला लक्षात येईलच असं एकंदरीत आजची घटना.
डॉक्टरांनी काही सांगितलं?
डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की PM नंतर आम्ही डिटेल जे काही कारण असतील ते आम्ही लेखी स्वरूपात देऊ.
त्याला याच्या अगोदर काही ट्रीटमेंट वगैरे चालू होती, आता त्या गोळ्या वगैरे दाखवल्या डॉक्टरांनी, ते डॉक्टर होते आणि बापरे.
आमचं police प्रशिक्षण केंद्र येथे एक दवाखाना आहे, सरकारी दवाखाना. प्रत्येक विद्यार्थ्यांचं या ठिकाणी रेकॉर्ड असतं की ज्यांनी छोटी मोठी कुठलीही ट्रीटमेंट घेतली असतील त्यांचं रेकॉर्ड असतं. पण सदर विद्यार्थी हा एकदम फिट दिसत होता, कारण त्याचं त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं ट्रीटमेंट घेतल्याचं रेकॉर्ड तरी दिसून आलेलं नाही.
परंतु सर, कुठेतरी हा अंदाजसुद्धा बांधला गेलेला आहे की त्यांना पनिशमेंट दिल्या गेलेली होती आणि त्या दरम्यानच त्यांना या पनिशमेंट दरम्यान त्यांचा हा सर्व प्रकार घडलेला आहे. आणि काही जे प्रशिक्षणार्थी त्यांच्यासोबतचे आहेत ते काही बोलू पाहत होते, पत्रकार बाहेर आलेले होते त्या टायमाला त्यांनी आवाज देखील पण त्यांचा आवाज कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला असं देखील एकंदरीत हा सर्व प्रकार उघडकीस दिसतो.
नाही, आपण सर्व पत्रकार बांधवांना माहिती आहे की PTC dhule हे जवळपास एक 15 वर्षापासून चालू झाले. सगळ्यांचं रुटीन सगळ्यांना माहिती. सकाळी सकाळी 6 वाजेपासून तर 8 वाजेपर्यंत PT परेडचे क्लासेस चालतात. त्याच्यानंतर 9 ते दुपारी 2पर्यंत लॉ क्लासेस चालतात. दुपारी 4पासून संध्याकाळी 5:30-6पर्यंत PT parade किंवा वेपन क्लासेस चालतात. असं रुटीन आहे. हे रुटीनच चालू असताना ही सदरची घटना घडलेली.
परंतु हे सर्व प्रशिक्षण आतमध्ये दिलं जातं आणि ते तो बाहेर कसं काय सकाळीच या दरम्यान बाहेर कसं गेला होता?
नाही, आपण police प्रशिक्षण केंद्रामध्ये ट्रेनिंग देत असताना विद्यार्थ्यांना बुधवार आणि शनिवार असं आपण कॅम्पच्या बाहेर रनिंगच्या सरावासाठी नेत असतो. आणि काल दिनांक 27 रोजी त्या ठिकाणी ऑर्केस्ट्रा पण झालेला होता. त्यांना कल्चरल प्रोग्राम जो होता तर ते स्टेज, तिथून सोफे आणि चेअर ह्या आवरले नसल्यामुळं ग्राउंडला थोडीशी अडचण असल्यामुळे आपण आज त्यांना रनिंगसाठी किंवा वॉकसाठी बाहेर नाही.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील मुख्य बाजारपेठ आणि गल्ली नंबर 6 येथील रखडलेल्या मलनिस्सारण योजनेचे नागरिकांचे आणि व्यापाऱ्यांचे आयुष्य असह्य केलं आहे. योग्य नियोजनाअभावी गेल्या 3 महिन्यांपासून अंदाजे फेब्रुवारी 2025 पासून सुरू असलेलं हे काम अत्यंत संथ गतीनं सुरू असल्यामुळे संपूर्ण परिसर धूळ आणि खड्ड्यांनी व्यापला आहे. 850 कोटी खर्च होत असताना मनपाचे ठेकेदाराशी योग्य ताळमेळ नाही, योग्य नियोजन नसल्यानं ऐन मान्सूनचं आगमन होत असताना नागरिक व व्यापाऱ्यांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. मनपा प्रशासनाचा बेजबाबदारपणा, नियोजनाचा अभाव, अकुशलता व अकार्यक्षमतेमुळे नागरिकांना हा त्रास सहन करावा लागतोय. शिवसेनेचे विधानसभा संघटक ललित गंगाधर माळी यांनी स्वतः आयुक्त कार्यालयात धडक देत या गंभीर समस्येकडे प्रशासनाचं लक्ष वेधलं. त्यांना शिवसेनेचे पदाधिकारी कैलास मराठे यांच्यामार्फत या भागातील नागरिक आणि व्यापाऱ्यांच्या संतप्त तक्रारी मिळाल्या आहेत. मुख्य बाजारपेठ हा dhule शहराचा आर्थिक कणा आहे, परंतु या रखडलेल्या कामामुळे येथील व्यापारी अक्षरशः देशोधडीला लागण्याच्या मार्गावर आहेत. गेले 3 महिने आमचा व्यवसाय पूर्णपणे ठप्प झाला आहे. ग्राहक दुकानापर्यंत पोहोचू शकत नाही आणि दिवसभर फक्त धूळ आणि गर्दी असते, असं एका संतप्त व्यापाऱ्यानं सांगितलं. केवळ व्यवसायच नाही तर नागरिकांचे आरोग्यही धोक्यात आले आहे. मेटर्निटी हॉस्पिटल आणि शाळांच्या जवळच उघड्या गटारी आणि खड्डे असल्यामुळे साथीचे रोग आणि अपघातांचा धोका मोठ्या प्रमाणात वाढला आहे. लहान मुलांना शाळेत पाठविताना जीव मुठीत घेऊन जावं लागतं. हे विकासकार्य आहे की मृत्यूचा सापळा, असा सवाल एका पालकाने विचारला. याच संदर्भात देवपूर भागात मागील 6 वर्षांपासून 154 कोटींची मलनिस्सारण योजना अजूनही अपूर्ण अवस्थेत आहे. या योजनेसाठी देवपूरमधील 550 कोटींचे रस्ते खोदण्यात आले होते, जे अद्यापपर्यंत पूर्ववत झालेले नाहीत. आता 850 कोटींच्या या नवीन मलनिस्सारण योजनेतही अशाच प्रकारे रस्त्यांचं मोठं नुकसान होण्याची भीती व्यक्त होत आहे. सध्या गल्ली नंबर 6, गल्ली नंबर 5, गल्ली नंबर 2, गल्ली नंबर 6चा पुढचा भाग आणि गल्ली नंबर 7 येथील काँक्रिटीकरण झालेले रस्ते 4-5 महिन्यांपूर्वीच कोट्यवधी रुपये खर्च करून बांधण्यात आले आहेत. आता परत मलनिस्सारण योजनेसाठी हे रस्ते खोदण्यात येतील. हा सर्व नियोजन शून्य कारभाराचा कळस असून धुळेकरांना याचा मोठा आर्थिक आणि सामाजिक फटका बसणार आहे. आता पावसाळा तोंडावर आला आहे. प्रशासनाने हे जर काम तातडीनं पूर्ण केलं नाही तर हे खड्डे पावसाळ्यात पाण्याने भरून चिखलाचं साम्राज्य निर्माण करतील. यामुळे दुर्गंधी, साथीचे रोग आणि वाहतुकीची कोंडी अधिकच गंभीर होईल. प्रशासनाला नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा अधिकार नाही. पावसाळ्यापूर्वी हे काम पूर्ण न झाल्यास आम्ही तीव्र आंदोलन छेडू, असा इशारा ललित गंगाधर माळी यांनी दिला आहे. ललित माळी यांनी आयुक्तांना दिलेल्या निवेदनात स्पष्टपणे म्हटलं आहे की या कामाची संथगती आणि ठेकेदाराचा हलगर्जीपणा यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. त्यांनी तातडीने युद्धपातळीवर काम पूर्ण करण्याची, कामाची गती वाढविण्याची आणि संबंधित ठेकेदारावर व अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या गंभीर समस्येवर प्रशासनाने तातडीनं लक्ष घालून कारवाई करावी, अन्यथा शिवसेनेला नागरिकांच्या हितासाठी रस्त्यावर उतरण्यास मागेपुढे पाहणार नाही, असा सणसणीत इशाराही त्यांनी दिला. या गंभीर परिस्थितीत dhule महानगरपालिका आयुक्त काय भूमिका घेतात आणि नागरिकांना या त्रासापासून कधी मुक्ती मिळते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त आमदार अनुप अग्रवाल यांच्या जनसंपर्क कार्यालयात भारतीय जनता पक्षाची महिला आघाडी व कामगार आघाडीतर्फे मेळावा झाला. या महिला मेळाव्यात बोलताना आमदार अग्रवाल म्हणाले की, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी राज्यकारभार करताना देव, देश आणि धर्मासाठी काम केलं. समाजाच्या उत्थानासाठी आयुष्यभर प्रयत्न केले. त्यांच्याच कार्याचा वारसा जोपासत केंद्र आणि राज्य सरकार गोरगरिबांच्या कल्याणासाठी विविध योजना राबवित आहे. या योजनांचा मतदारसंघातील महिलांसह गोरगरिबांना लाभ मिळवून देतानाच त्यांच्या सामाजिक उत्थानासाठी, कल्याणासाठी कटिबद्ध असल्याची भावना आमदार अनुप अग्रवाल यांनी व्यक्त केली. भाजपा महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा जयश्री अहिरराव, महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ओबीसी आघाडी प्रदेश उपाध्यक्ष हिरामन गवळी, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रतिभा चौधरी, शहर सरचिटणीस चेतन मंडोरे, अल्पा अग्रवाल, जितेंद्र शाह, माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, वैशाली शिरसाट, भाजपा कामगार आघाडी प्रदेश उपाध्यक्ष विजय पवार यावेळी उपस्थित होते. दरम्यान या मेळाव्यात एबी फाउंडेशन, भाजपा कामगार आघाडीतर्फे आमदार अग्रवाल व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते महिलांना प्रातिनिधिक स्वरूपात भांडी वाटप करण्यात आले. महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा जयश्री अहिरराव, भाजपचे नेते हिरामन गवळी आदींनी मनोगत व्यक्त केलं. विजय पवार यांनी सूत्रसंचालन केले आणि आभार मानले.
माझ्या बसलेल्या प्रत्येक बहिणीने कपाळावर सिंदूर लावलेले, प्रत्येक बहिणीने. बघा, modi साहेबांनी नाव पण काय दिलं, opration_sindoor. ताईंनी आत्ताच सांगितलं का दोन महिला ज्यांनी या ऑपरेशन सिंदूरचं पूर्ण पूर्ण त्याच्यावर वॉच ठेवलं. तुम्ही रोज टीव्हीवर बघत होते ना, दोनच महिला यायच्या आणि त्या press कॉन्फरन्स करायच्या, बघायचे ना. पूर्ण जगाला हे दाखवलं. पुरुष तर अजून आमचे बाकीच आहे. आमच्या महिलांची इतकी ताकद आहे का त्या पाकिस्तानला नायनाट करून आल्या. ज्यांचं सिंदूर उजळलं ते सुद्धा आपल्या बहिणी आहेत, जे मारले गेले ते सुद्धा आपले भाऊ आहेत. इतक्या लवकर विसरू नका. आपल्यावर नाही बितली, परंतु आपल्या बहिणीवर ती बितलेली आहे. हे आयुष्यभर लक्षात ठेवा. 3 दिवसापूर्वी कॉटन मार्केटमध्ये रात्री 3 वाजेपर्यंत थांबून 150 गायी वाचवल्या मी, 150 गायी. परवाच मिल परिसरामध्ये युपी आणि mumbai हून 17-17, 18-18 वर्षाच्या मुली आलेल्या होत्या आणि त्या मुली ख्रिश्चन धर्माचा प्रसार प्रसार करत होते. आणि कोण तर सर्व आपल्या मराठी मुली ख्रिश्चन धर्माचा प्रसार करत होते. आणि वय काय तर 17, 18, 19 वर्ष वय. आणि काय करत होते? बायबल वाटत होते आणि सांगत होते का तुम्ही हे वाचा, तुमचे सर्व आजार संपून जातील.
मग मी विचारलं त्यांना का ताई म्हटलं मला डायबिटीज आहे, मी याच्यातलं काय वाचू सांगा बरं, माझी डायबिटीज चालली जाईल. तर म्हणे असं होतं का म्हणे, जोपर्यंत जात नाही वाचतच राहा म्हणे. मग त्यांना पोलिसांच्या हवाले केलं. मग मी police स्टेशनला गेलो तर त्याच्यातली एक मुलगी म्हणते का तुम्हाला डायबिटीज आहे ना? म्हटलं हो. तर म्हणे हे रोज हे पुस्तक आपल्या छातीवर घेऊन झोपून घ्या, तुमची डायबिटीज बरी होऊन जाईल. मग डॉक्टर काय झक मारतायत? या देशात 60% ख्रिश्चन देश आहेत या जगात, अमेरिका असेल. आज आपल्याला सर्वांना माहिती आहे, भारतानंतर जर सर्वात चांगला इलाज कुठं होत असेल तर ते अमेरिकेत होतं. मग ते बायबलच घेऊन झोपा ना, त्या डॉक्टरांना हाकला ते अमेरिकेमधनं. तर अशा मेंटॅलिटी खराब करणारे लोक या शहरात फिरतायत. आपल्याला या सर्व गोष्टी लक्ष घालून, लक्षात ठेवून आपल्या आजूबाजूला काय चाललंय याचाही आपण विचार केला पाहिजे. आणि जर आपल्याकडनं काही होत नाही, जर त्यांना थांबवलं जात नसेल तर हा तुमचा भाऊ तुमच्यासाठी कायम इथं तत्पर आहे. मी राहिलो नाही राहिलो इथं निरोप द्या फक्त.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण उपकार्यकारी अभियंता विभाग पिंपळनेर यांना जोरदार गारपीट, अवकाळी पावसामुळे पिंपळनेर इंदिरानगर हनुमान मंदिराजवळील पोल खाली कोसळण्याची दाट शक्यता होती. मेन इलेक्ट्रिक तार तुटून त्यामुळे मोठी घटना व जीवितहानी झाली असती, असं निवेदन शिवसेनेतर्फे देण्यात आलं होतं. शिवसेनेच्या 80% समाजकारण आणि 20% राजकारण या तत्त्वाचा प्रत्यय घेत सामान्य माणसाने उठविलेल्या आवाजाला महावितरणकडून चांगला प्रतिसाद तात्काळ मिळाला. लाईनमन जगदीश देसले, निलेश कामे, धाकलू कोकणी, तुषार ठाकरे, पंकज साबळे, महावितरणचे कर्मचारी यांनी इंदिरानगर परिसरात नवीन पोल व इलेक्ट्रिक तार कामाची दुरुस्ती करून तात्काळ खूप मोठं बचाव कार्य केलं. त्यामुळे शिवसेना पिंपळनेर शहराच्या वतीनं विद्युत वितरण कंपनीचे मनपूर्वक आभार मानण्यात आले.
मुळे इलेक्ट्रिक पोल वाकून गेलेले होते, काही इलेक्ट्रिक तार हनुमान मंदिर इंदिरानगर जवळ तुटून पडलेले होते. तर आम्ही शिवसेनेच्या वतीने निवेदन दिले होते की आज रोजी आमच्या निवेदनाला यश मिळाले आहे. आज महावितरणचे कर्मचारी जगदीश भाऊ देसले असतील, बाकी सर्व कर्मचारी येऊन इथं पाहणी करून नवीन इलेक्ट्रिक पोल इथं लावून गेलेले आहेत, तारांची दुरुस्ती करून घेतलेली आहे आणि बाकीची कामे पाहणी करून लवकरच ते कामालाही सुरुवात होणार आहे. त्याबद्दल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पिंपळनेर शहराच्या वतीने MECBचे सर्व कर्मचारी व अधिकाऱ्यांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो, त्यांचे धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.